खाजगी बांधकाम व्यावसायिकांना आपल्या स्वतःच्या फायद्यासाठी माणिकनगर येथील अण्णाभाऊ साठे आदर्श भाजी मार्केटच्या जागेला विरोध दर्शवला असून एका विक्रेत्याच्या जागेवर अनधिकृत मंदिर उभारणी करण्यास प्रोत्साहन दिल्याचा आरोप भाजी विक्रेत्यांसह माजी नगरसेवक लक्ष्मण जायभावे यांनी पत्रकार परिषदेप्रसंगी केला. यावेळी माध्यमांशी संवाद साधताना जायभावे यांनी सांगितलं की माणिकनगर येथील अण्णाभाऊ साठे आदर्श भाजी मार्केटमध्ये एका ठिकाणी स्थानिक नागरिकांनी चबुतऱ्यावर रात्रीच्या वेळी अनधिकृतरित्या मंदिराची उभारणी केली होती. त्यानंतर प्रकरणाला जातीय विवादाचं रूपांतर तयार झालं होतं. या ठिकाणी गेल्या कित्येक वर्षांपासून भाजी बाजार असून 2011मध्ये भाजी बाजाराचं नामकरण करण्याच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. त्यानंतर या ठिकाणी 2014मध्ये लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा अर्धाकृती पुतळा बसवण्यास महापालिकेतर्फे परवानगी देण्यात आली होती. दरम्यान या भाजी मार्केटमध्ये अगदी छोट्या जागेत रात्रीपासून चबुतरा बांधून मंदिराची उभारणी करण्यात आली होती. त्यानंतर या मुद्द्यावरून दोन समाजात तेढ निर्माण होईल असं वातावरण तयार झालं होतं. या ठिकाणी असलेल्या भाजी मार्केटचा भूखंड हा महापालिकेचा असून त्याच्या बाजूला खाजगी बांधकाम व्यावसायिक माणिक सोनवणे यांचा भूखंड असून त्यांच्या भूखंडाची किंमत वाढावी याकरता ते राजकारण करत असल्याचा आरोप भाजी विक्रेत्यांनी केला. या प्रश्नी महापालिका आयुक्तांनी भाजी मार्केटला भेट देऊन येथील 93 विक्रेत्यांना न्याय द्यावा अशी मागणी भाजी मार्केट अध्यक्ष मीरा साबळे, अंजना महाले, लता जाधव, प्रमिला जाधव, मंगला महाजन, त्र्यंबक भास्कर आदींसह भाजी विक्रेत्यांनी केली.
अण्णाभाऊ साठे आदर्श भाजी मार्केट यांच्या वतीने मी बोलत आहे. तर अण्णाभाऊ साठे भाजी मार्केट हे 30 ते 35 वर्षापासून तिथं 100 महिला पोट भरत आहेत आणि त्या मार्केट हटवण्यासाठी महानगरपालिकेचा तो भूखंड आहे. तर माणिक सोनवणे बिल्डर आहे, त्याला तो भूखंड हवा आहे, त्यासाठी तो वारंवार प्रयत्न करत असतो. आणि सोमवारी जी आंदोलन पोलीस स्टेशनला झालेलं आहे, तर हिंदू मुस्लिमचं दंगल मुद्दाम महादेवाची पिंड बसून हिंदू मुस्लिम दंगल घडवण्याचा प्रयत्न केला. त्या दंगलीमध्ये आणि मोर्चामध्ये तर सोनवणे साहेबांचा मृत्यू झाला. ही खूप वाईट घटना झाल्यामुळे तर दंगलीला अजून परत काही वाद होऊ नये त्यासाठी माणिक बिल्डरवर कारवाई करण्यात यावी ही मी आदर्श भाजी मार्केटच्या वतीने पोलीस प्रशासनाला विनंती करते का लवकरात लवकर यावर दखल घ्यावी आणि आमच्या मार्केटला काहीतरी पर्याय करून आमचं मार्केट लवकर ठराव करून द्यावं.
या दृष्टीनं अण्णाभाऊ साठे आदर्श मार्केट या नावाने मी महासभेचा ठराव पारित केलेला आहे. त्याचप्रमाणे स्थायी समितीचा सुद्धा ठराव 100 भाजी विक्रेत्यांच्या नावाने स्थायी समितीचा सुद्धा ठराव मी त्या ठिकाणी पारित केलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये एक बिल्डर, तो कोण बिल्डर आहे तो आपण त्याची माहिती घ्यावी आणि तो बिल्डर काही समाजकंटकाला जवळ करून त्यांना कुठलं तरी आमिष दाखवून हे मार्केट उठवण्यासाठी त्याचे हातोहात प्रयत्न आहे. महापालिकामध्ये अनेक वेळा आयुक्तांना आम्ही निवेदनं दिलेले आहे, परंतु आयुक्तांच्या मधून मधून बदल्या होत असतात. आत्ता जी जी घटना झाली त्याला वेगळं वळण दिलं, धार्मिक तेढ निर्माण करण्याचं काम ह्या बिल्डरच्या माध्यमातून झालेलं आहे. त्या ठिकाणी शेख जे कॉन्स्टेबल होते ते अधिकाऱ्यांनी PI साहेबांनी सांगितल्यामुळे त्या ठिकाणी गेले आणि हिंदू मुस्लिम असं त्याला वळण देऊन त्या ठिकाणी आंदोलन घडवण्याचं काम केलं आणि परत त्या ठिकाणी ती मूर्ती स्थापना झाली. त्याचप्रमाणे आपली अंबड पोलीस स्टेशनचे गोपनीय विभागाचे सोनवणे साहेब ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांचासुद्धा त्या ठिकाणी हाय प्रेशर झाला आणि त्या ठिकाणी त्यांना हार्ट अटॅकचा आला आणि त्यांचा त्या ठिकाणी बळी गेला. आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तो बिल्डर जबाबदार आहे. बिल्डरची जागा त्याच्या मालकीची असेल, त्यांनी त्या ठिकाणी मार्केट त्याची जी काही बिल्डिंग असेल ती बांधावी, त्याला कोणाचाही विरोध नाही. परंतु त्या ठिकाणी शांततेमध्ये भंग करण्याचं काम करू नये आणि त्या परिसरातील सर्व नागरिकांच्या मागणीनुसार ते मार्केट त्या ठिकाणी स्थापन झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये ह्या बिल्डरला प्रशासनाने, पोलीस डिपार्टमेंटने एक ताकीद द्यावी. त्यांनी त्याच्या जागेमध्ये बांधकाम करायला काही हरकत नाही, परंतु हे गोरगरीब महिला त्या ठिकाणी रोजीरोटी पोट भरताय आणि त्यांच्या अन्नामध्ये माती कालवण्याचं काम करू नये अशी या ठिकाणी मी विनंती करतो. आज मोठ्या संख्येने मार्केटमधले सगळे लोक या ठिकाणी माझ्याकडे आलेले आहे आणि प्रशासनाने याची दखल घ्यावी, अन्यथा काही दिवसामध्ये महापालिका आयुक्तांना आम्ही भेटून निवेदन देणार आहोत, पोलीस डिपार्टमेंटला निवेदन देणार आहोत आणि आमरण उपोषणाची घोषणा त्या ठिकाणी हे सर्व भाजी विक्रेते करतील.
Kiran Aher, news today, Nashik.